अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार आणि मी मी शुभांगी, खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. गिरू नमस्कार कर.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. <laughs> गिरिजाला नमस्कार वगैरे काही करता येत नाही, पण ती असं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत असते. ओम नमः शिवाय म्हण बाळा.
ओम नमः शिवाय.
हां, ओम नमः शिवाय म्हणती आमच्या गिरिजा. तर गिरिजा पण पण तुम्हाला सर्वांना नमस्कार. नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवते राजमाची भाजी. फॅमिलीनी फरमाईश केली की राजमाची भाजी कर, तर आता राजमाची भाजी करते. संपूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. खूप छान लागते ही भाजी, रेस्टॉरंट स्टाईल लागते खायला. तर तेव्हा एकदा रेसिपी नक्की बघा शेवटपर्यंत आणि रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग राजमाची भाजी बनवायला. तर राजमाची भाजी करण्यासाठी मी इथे हा राजमा आणलेला आहे बाजारातून आणि आता मी हा वाटीभर राजमा घेतला आहे. आता मी हा पाण्यात भिजत टाकते. तर दुपारचे जवळजवळ अडीच वाजले आणि मला संध्याकाळी राजमाची भाजी करायची आहे. तर अडीच वाजून गेल्यामुळे म्हणजे भरपूर वेळ झाल्यामुळं, दुपार झाल्यामुळं मी हा गरम पाण्यात भिजत टाकते. जर सकाळी भिजत टाकला असता तर थंड पाण्यात भिजत टाकला असता तरी चालला असता, पण आता अर्धा दिवस झाला आहे, दुपार झाली, त्यामुळे मी हा राजमा गरम पाण्यात भिजत टाकते. आता या पद्धतीने मी हा राजमा आहे ना संध्याकाळी साधारणतः आता अडीच वाजलेले आहे, साडेसहा वाजेपर्यंत म्हणजे साधारणतः चार तास पाण्यामध्ये छान भिजू देते. तर साधारणतः चार पाच तास झाले राजमा भिजत टाकून आणि राजमा छान भिजला आहे हे बघा. तर आता मी हा चार पाच त्यांना पाण्याने स्वच्छ धुवून घेते व्यवस्थित चोळून आणि नंतर याला कुकरमध्ये चार पाच शिट्ट्या काढून घेते. पद्धतीने राजमा स्वच्छ धुतला मी, दोन तीन पाण्याने धुतला, स्वच्छ निघाला. आता मी हा कुकरमध्ये शिजत टाकते थोडं मीठ टाकून. तर राजमा कुकरमध्ये शिजतोय तोपर्यंत हे तीन मोठे कांदे चिरून घेतले मी. ही हिरवी कोथिंबीर मस्त अर्धी कापून घेतली, अर्धा इंच आलं किसून घेतले, दोन छोटे लाल पिकलेले टोमॅटो बारीक चिरून घेतले आणि इथे काही खडे मसाले घेतले. त्याच्यामध्ये घेतले दोन लवंगा, एक तेजपानचा तुकडा आणि एक दालचिनीचा तुकडा. तर आता हे सर्व ना मिक्सरला मी दळून घेते, तुम्हाला दाखवते दळल्यानंतर कसं दळलं येते. तर कांद्याची मस्तपैकी किंवा बारीक पेस्ट करून घेतली मिक्सरला आणि बघा टोमॅटोची पण पेस्ट करून घेतली. तर कोथिंबीर नुसती बारीक चिरून घेतली, कोथिंबीर काही मिक्सरला बारीक करून घेतलेली नाही. आणि हे खडे मसाले पण तसेच ठेवलेले आहे तळण्यासाठी.
आणि टमाट्यामध्येच आहे ना आलं पण बारीक करून घेतलं आहे. तर आता राजमा पण शिजला आहे, तुम्हाला दाखवते मी राजमा कसा शिजला आहे तो. तर हे बघा राजमा पण मस्त मस्तपैकी मऊ झाला आहे, छान मेणासारखा शिजला आहे. ते या पद्धतीने राजमा शिजवून घ्यायचा आणि आता राजमाची भाजी फोडणीला टाकतोय. तर थोडासा राजमा आहे ना मिक्सरला बारीक करून घ्यायचा, त्याच्याने ना भाजीला घट्टपणा येतो आणि भाजीची चव पण त्याच्यामुळं अप्रतिम लागते. तर थोडासा राजमा मी मिक्सरला बारीक करून घेते. तर इथे कढई तापत ठेवली आहे राजमाची भाजी करण्यासाठी. एक चमचा भाजीचं तेल टाकलं आहे आणि आता याच्यामध्ये स खडे मसाले, याच्यामध्ये आहे तेजपान, लवंग आणि दालचिनी. ते टाकल्यानंतर टाकते कांद्याची प्युरी. करू का दोन रेसिपी ह्या. आणि हे बघा कांद्याची प्युरी टाकल्यानंतर आहे ना पाणी गळूपर्यंत चांगला छान परतायचा. कांद्याची पेस्ट केलेली असते त्याच्यामुळे त्याचा लगेच कलर चेंज होतो. तर तेल पण छान तापल्यानंतरच टाकलं मी खडे मसाले आणि कांद्याची प्युरी पण. त्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे, तर छान गुलाबी कलर येईपर्यंत छान परतू द्यायचं. आणि याच्यामध्ये नंतर परत मी ॲड ॲड केलं एक पळी भाजीचा चमचा, आणखीन एक पळी तेल आणि परत एक पळी तेल टाकलं आहे मी. आत्तापर्यंत टोटल तीन पळ्या तेल टाकले. कांद्याची प्युरी केलेली असते ना त्याच्यामुळं ह्या भाजीला जरा तेल जास्त लागतं नेहमीच्या भाज्यांपेक्षा. म्हणजे ज्याही भाजीला आपण अशी कांद्याची पेस्ट करून घेतो मग ती कोणती का भाजी असते ना तिला जास्त तेल टाकावं लागतं. आता याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकते अर्धा चमचा जिरे आणि जिरे छान फुलले. त्यानंतर मी याच्यामध्ये ॲड करते थोडीशी हळद पावडर आणि हळद पावडर झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा लाल काळा मसाला टाकला आहे, सॉरी. आणि काळा मसाला टाकल्यानंतर याच्यामध्ये मी टाकली हा किचन किंग मसाला आहे. नंतर मी याच्यामध्ये ॲड केला आहे थोडासा मॅजिक मसाला. आपण तुम्ही हवं तर राजमाचा रेडीमेड मसाला पण भेटतो तो पण यूज करू शकता, पण मी तो काही यूज करत नाही. त्याऐवजी मी थोडासा किचन किंग मसाला, थोडासा मॅजिक मसाला आणि माझा घरचा काळा मसाला टाकते. त्याचबरोबर मी याच्यामध्ये थोडीशी टाकते आता धना पावडर. नंतर मी परत याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलं आहे आणि मसाला छान, बघा मसाल्याचा कलर किती छान आला तुम्ही पाहू शकता आणि खूप छान सुगंध सुटला आहे मसाल्याला.
हे बघा मसाल्याला छान तेल सुटलंय आणि ही टाकली मी याच्यामध्ये थोडीशी धना पावडर. नंतर याच्यामध्ये टाकली मी Kashmiri red chilli, Kashmiri red powder, लाल मिरची, म्हणजे छान कलर येतो त्याने. आपली घरातली टाकली तरी चालते, पण माझी घरातली जरा तिखट आहे ना, त्याच्यामुळे मी काश्मीरी रेड चिली वापरली आहे. आता याच्यामध्ये मी सर्वात शेवटी ना ही टमाट्याची प्युरी टाकते. या पद्धतीने प्युरी टाकल्यानंतर छान मग मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आणि मसाला बघा किती छान दिसतोय आणि वास पण खूप छान येऊ राहिला. तुम्ही पाहू शकता मसाल्याला चहूबाजूनी छान तेल सुटलेलं आहे. आणि हे बघा हा राजमा मी थोडासा दळून घेतला होता मिक्सरला, तो आता मी याच्यामध्ये ॲड करते. तो ॲड केल्या तो ॲड केल्यानंतर मसाला थोडा वेळ छान शिजू द्यायचा आणि सर्व मसाला मी दोन मिनिट छान शिजू दिला आहे. आणि आता याच्यामध्ये मी घालते शिजलेला राजमा. तर मसाल्याला छान तवंग सुटली तेलाची. तर राजमाबरोबर आपण शिजायला जे पाणी टाकलेलं असतं ते पण याच्यात टाकायचं. तर हे बघा राजमा याच्यामध्ये टाकलं आहे मी. आणि राजमा आपल्या शरीराला खूप पौष्टिक असतो आणि नेहमी आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर कधीतरी ही वेगळी भाजी आणि ही भाजी डायरेक्ट हॉटेलसारखी लागते, रेस्टॉरंटमध्ये जाण्याची गरज नाही. ही भाजी जर कधी आपल्याला रेस्टॉरंटमध्ये जायची इच्छा असेल पण वाटलं बाबा घरीच आपण रेस्टॉरंटसारखा बेत करूया, तर आपण राजम्याची तुम्ही राजम्याची भाजी करू शकता. तर या पद्धतीने राजम्याची भाजी नक्की करून बघा. हे बघा राजमा टाकल्यानंतर मी हे राजमा शिजायला टाकलेलं, हे पाणी ॲड करते मी राजमाला शिजायला टाकलेलं. आणि ह्या पाण्यामध्ये ना राजम्याचा कलर उतरतो, थोडा रेड कलर असतो ना राजम्याचा, तो याच्यामध्ये पूर्ण उतरतो. आता छान भाजीला उकळी येऊन देते मी. मीठ टाकायचं अजून मीठ टाकते आणि याच्यामध्ये टाकते मी चवीप्रमाणे मीठ. राजमा ठीक शिजायला पण आपण मीठ टाकलं होतं त्यामुळे थोडं अंदाजाने मीठ टाकायचं. हे बघा अर्धा चमच्याला कमी कमी मीठ टाकलं याच्यामध्ये मी.
आणि आता भाजीला छान उकळी येऊ देते आणि पाच मिनिट छान मी भाजी मस्त उकळून दिली आणि खूप छान दिसते भाजी बघा. आणि सर्वात शेवटी आता मी याच्यावर गॅस बंद केला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते मस्तपैकी हिरवी हिरवीगार. बघा भाजीची कन्सल्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप छान झाली ही भाजी. अगदी ढाबा स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल अशी ही राजमाची भाजी झालेली आहे. तर आता मी तर खाण्यासाठी तयार आहे गरमागरम राजमाची भाजी, चपाती, कांदा, लिंबू, गरमागरम भात. क्या बात है, एकच नंबर भाजी झाली आहे. तर या तुम्ही पण जेवायला आणि नक्की ट्राय करून बघा राजमाच्या भाजीची रेसिपी. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या जेवायला.